MandeshNagari 24 Tas न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
मुंबईतील शासकीय निवासस्थान सिंहगड इथं आज उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नवीन महाविद्यालय मान्यता प्रणाली संदर्भात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत नवीन महाविद्यालय मान्यता प्रणाली संदर्भात सादरीकरण करण्यात आले. यावेळी चंद्रकांत पाटील म्हणाले, या नव्या प्रणाली अंतर्गत विद्यापीठ आणि संस्था स्तरावर मान्यता प्रक्रियेतील सर्व टप्पे पूर्णपणे डिजिटल पद्धतीनं पार पाडले जातील. महाविद्यालयांनी आवश्यक सर्व कागदपत्रे ऑनलाईन सादर करणं आवश्यक असेल. या डिजिटल प्रक्रियेमुळे कार्यपद्धती अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम होईल, असा विश्वास पाटील यांनी व्यक्त केला. बैठकीला उच्च व तंत्रशिक्षण विभागाचे अप्पर मुख्य सचिव बी वेणुगोपाल रेड्डी, उच्च शिक्षण विभागाचे उपसचिव अशोक मांडे तसेच संबंधित अधिकारी उपस्थित होते.